चाय पे चर्चा किती ठिकाणी मोठे मोठे उपक्रम टीव्हीवरती सगळीकडे आपण बघितलं, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा. महागाई पे चर्चा कब? वाढत्या इंधन दरवाढीवरती चर्चा कधी? वाढत्या महिला अत्याचारावरती चर्चा कधी? हे करायला वेळ नाही. तुमच्या माझ्या समस्यांवरती बोलायला वेळ नाही सरकारकडे. फक्त चाय पे चर्चा. अरे चर्चेला बसा, आमचं म्हणणं आहे. आज माझ्या माता भगिनी तिथे बसल्या आहेत, सगळे म्हणतात पंधराशे रुपये दिले. अरे आनंद आहे पंधराशे रुपये दिले, तुम्ही काय तुमच्या घरातनं दिले नाहीत. हा तुमचा माझा प्रत्येकाचा टॅक्सने भरलेला पैसा आहे ना, हा पैसा देत आहे सरकार, कुणाच्या घरून देत नाहीये. आम्हाला आनंद आहे आमच्या माता भगिनींना जर पैसा मिळत असेल तर, पण हा पैसा देत असताना जो तुम्ही आता आमच्याकडनं वसूल करताय ना त्याच्यावरती आम्हाला आक्षेप आहे. आता मागच्या दोन दिवसांच्या आधी तेलाचे दर वाढवले की नाही? जे पाच किलो तेलाची कॅन आपल्याला चौदाशे रुपयाला मिळायची, ती तेलाची कॅन आता कितीला मिळते? एकवीसशे रुपये. जर पाच किलो तेलाच्या कॅनच्या मागे तुमच्या खिशातून एवढा मोठ्या रकमेमध्ये जर पैसा वसूल केला जात असेल, आज प्रत्येक ठिकाणी महागाई वाढवली की नाही? साखरचे दर वाढलेत, तेलाचे दर वाढलेत, डाळी धुळींचे धाव दर वाढलेत, गव्हाचे दर वाढलेत. आज महागाईने जर आम्ही त्रस्त आहोत तरी महागाई कमी करायचं काम कुणाचं? हे महागाई वाढल्याचं श्रेय पण ह्या करंट्या सरकार. आज काय चाललंय महाराष्ट्रात? आज महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी अशा महाराष्ट्रावर महिलांच्या अत्याचाराच्या घटना वाढतायत. ज्या महाराष्ट्राला संस्कृती आहे, ज्या महाराष्ट्राला आज काही दिवसांमध्ये नवरात्रीचं पूजन केलं जाणार आहे, नवरात्री आपण मोठ्या उत्सवामध्ये साजरी करतो, आपण देवी मातेची पूजा करतो, ह्या महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी महिलांवरचे अत्याचार वाढतायत. लाज वाटते हो महिला असताना आम्हाला म्हणायला की आज अशा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आम्ही आहोत की आज तिथे माझ्या माता भगिनींची इज्जत सुरक्षित नाही, आम्ही आज सुरक्षित वातावरणात नाही. आज चिमुकल्या मुलींपासून तर वयस्कर म्हाताऱ्या महिलांपर्यंत अत्याचाराच्या घटना वाढतायत. माझं एकच सरकारला विचारणा आहे, आपण आज टीव्हीवरती सगळीकडे बघत असू, लाडकी बहीण योजनेचं श्रेय प्रत्येक जण घ्यायला तयार आहे. उपमुख्यमंत्री दोघं अर्धे अर्धे उपमुख्यमंत्री, जो तो म्हणतो मुख्यमंत्री लाडकी योजना ही मी आणली, एखादा म्हणतोय गुलाबी जॅकेटवाले म्हणतात आम्ही आणली, त्याच्यानंतर नागपूरवाले म्हणतात आम्ही आणली. या सगळ्यांचं श्रेय घेण्यासाठी जो तो पुढाकार करतोय, मांडणं चालले. मग महिला अत्याचाराच्या ज्या घटना वाढल्यात ह्याचं श्रेय कुणाचं? ह्याचं श्रेय तिघांपैकी कुणाचं? त्याचं पण श्रेय घ्या की.